विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालाची ठाकरेंच्या शिवसेनेने अक्षरशः चिरफाड केली. उद्धव ठाकरे 2013 साली जेव्हा पक्षप्रमुख झाले तेव्हा राहुल नार्वेकर समोर उभे होते. त्यानंतर 2018 साली उद्धव ठाकरे यांनी शिंदेंना नेता बनवलं तेव्हा एकनाथ शिंदे सगळ्यांसमोर स्टेजवर उद्धव ठाकरेंचे पाय धरल्याचे व्हिडिओमध्ये दिसलं. शिवसेना शिंदेंची होती तर अमित शाह 2019ला पाठिंबा मागायला मातोश्रीवर कशाला आले? ते शिंदेंच्या घरी का गेले नाही? देवेंद्र फडणवीस यांनी 5 वर्ष मुख्यमंत्रीपद कोणाच्या पाठिंब्याने भोगलं? शिंदेंना 2014, 2019ला एबी फॉर्म कोणी दिला होता?
हे बघा, एकच हे कालचे निकाल देणारे आपले अध्यक्ष हे त्या सभेत होते आणि सभेत असून देखील त्यांनी सांगितलं 1999च्या नंतर आमच्याकडे कुठलाही कागद आलेला नाही. स्वतः ते त्याच्यामध्ये हजर आहेत.
या चौघांनाही शुभेच्छा आणि पक्षप्रमुखांकडून त्यांचं स्वागत.
हे बघा.
या सर्व सन्माननीय नेते.
जो म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये लबाडाने जो निकाल दिला, लवादाने, लबाडाने नाही, लवादाने जो निकाल दिला त्याच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टात गेलेलो आहोत. आता मिंदे हायकोर्टात गेले की आम्हाला म्हणजे ठाकरे गटाला अपात्र का ठरवलं नाही, मग त्यांनी सुद्धा त्यांच्यावरती एक प्रकारे नाराजीच व्यक्त केलेली आहे. मग मी असं म्हणतो, दुसरे का आव्हान त्यांना देतो की तुम्हालाही न्याय मिळालेला नाही, आम्हालाही नाही, तुम्ही नेमलेला अध्यक्ष आहे. राज्यपालांना मी विनंती करतो की जसं त्यावेळेला राज्यपालांनी एक अधिवेशन बोलवलं होतं तसं पुन्हा बोलवा आणि मिंद्यांना सांगतो अध्यक्षांविरुद्ध अविश्वास ठराव आणा, मी तुम्हाला पाठिंबा देतो, आज जाहीर करतो पाठिंबा हाकला याला. कशाला चाळे करताय? म्हणजे खोटं बोलावं ते किती किती बोलावं. बरं, 2013 साली तुम्ही बघितलं कोण कोण होते त्याच्यामध्ये, रामराम गंगाराम पण होते ना त्याच्यात. नाही म्हणजे त्यांनी रामराम केल्या म्हणून रामराम गंगाराम म्हटलं नाही, तर तसं काय मला म्हणायचं नव्हतं.
पण ही अशी सगळी नालायक माणसं एकत्र करून तुम्ही आम्हाला गिळायला निघालात, गिळायला निघाला ठीक आहे, उद्या काय होईल बघा. आज कदाचित वाटले तुम्हाला गिळले, उद्याची हालत काय होईल ती तुम्ही बघून घ्या. गिळल्यानंतर पुढे 24 तासांनी काय होतं. आता काही जण मला विचारतात की उद्धव ठाकरे यांनी राजीनामा दिला नसता तर? मी देऊन टाकला राजीनामा, कारण मला सत्तेचा मोह नाही. एका क्षणात वर्षा सोडला आणि एका क्षणामध्ये मी मुख्यमंत्रीपद पण सोडलं, भिरकावून दिलं. मी कायदा वगैरे तो बघत नाही बसलो. मला वाटलं की माझा शिवसैनिक जो शिवसेना प्रमुखांनी शिकवण दिलेली आहे त्याला, त्या विचाराला, त्या संस्कृतीला मी जागलो आणि मी जागणार. याला म्हणतात शिवसेना प्रमुखांचा विचार. मग असे काही म्हणतात की तुम्ही राजीनामा दिला नसता तर सुप्रीम कोर्टाने असं म्हटलंय की तुम्हाला परत मुख्यमंत्री केलं असतं. अहो बरोबर आहे, पण त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टाने जे त्यांचं निरीक्षण नोंदवलं ते फार गंभीर आहे. त्यांनी राज्यपाल महोदय म्हणून त्यांचा जो काय दुसरा नोकर इकडे बसवला होता, डोकं काय सगळंच काळ आहे त्यांचं. त्यांनी मुळामध्ये ते अधिवेशन बोलवलं तेच असंविधानिक होतं, म्हणजे सरकारच असंविधानिक बसलेलं आहे तिकडे. माझ्या राजीनाम्याचं काय घेऊन बसलात? राज्यपाल महोदयांनी, म्हणजे राज्यपाल म्हणून कोश्यारी नाही म्हणत मी, त्या खुर्चीचा मान राखतो, संपूर्ण ते कटामध्ये सहभागी झाले. आणि ह्या कटाची सुरुवात ही एक महत्वाचा मुद्दा आहे. जसं आसिमजी तुम्ही म्हणालात की उद्धव ठाकरेची लढाई नाही आहे, ही फक्त शिवसेनेची लढाई नाही आहे. ही लढाई आता केवळ लोकशाहीची पण राहिलेली नाहीये. ही लढाई आता या देशामध्ये सुप्रीम कोर्ट अस्तित्वात राहणार आहे का लवाद त्याच्या डोक्यावर बसणार आहे त्याची ही लढाई आहे. म्हणजे आता सुप्रीम कोर्टाचा आदेश हा सर्वोच्च मानायचा का या लबाडाचा आदेश सर्वोच्च मानायचा, ही लढाई आता उद्या होणार आहे. ठीक आहे, आमच्या पात्र अपात्रतेचा निर्णय आहे तो माझी जनता घेईल, ते म्हणतील त्या दिवशी मी घरी बसेन. जे कोर्ट असतं ते फाशीची शिक्षा सुनावतं, बरोबर ना आसिमजी? पण प्रत्यक्ष अंमलात कोण आणतं? जल्लाद. त्या जल्लादाचं काम या लवादाला दिलं होतं. आणि फाशीसाठी म्हणजे सगळं सुप्रीम कोर्टाने तयार करून दिलं. लवाद म्हणतो मी फाशी कसं देऊ, याच्या जन्माचा दाखलाच नाही. अरे जन्माचा दाखला तपासायला नव्हता सांगितलं, त्यांनी जो गुन्हा केलाय त्याच्याबद्दल त्याला फाशी द्यायला सांगितलं होतं. आणि आणखीन ते निवडणूक आयोग म्हणजे दिव्यच आहे. म्हणजे असं समजा की एखादी व्यक्ती बँकेमध्ये पैसे काढायला गेला पासबुक वगैरे घेऊन, ते म्हणतात तुमचं खातंच नाही आमच्याकडे. अहो मग पासबुक आहे, चेकबुक आहे, आम्हाला नाही माहीत, तुमचं खातंच नाही आमच्याकडे, काय गिळलं तुम्ही आमची घटना गिळून बसलात. पण महत्वाचा मुद्दा की समजा 1999 साली आम्ही दिलेली घटना ही शेवटची मानली, मग 2014ला मला काय म्हणून तिकडे मोदींना पाठिंबा द्यायला बोलवलं होतं?
2019ला मला काय म्हणून मोदींना पाठिंबा द्यायला बोलवलं होतं, कशासाठी माझी सही घेतली? मग कोणतरी ढोकळेवाल्याची घ्यायची होती, शेवफाफडेवाल्याची घ्यायची होती. तुम्हाला अजूनही असेल, नको आता त्याची वेळ झाली, आठवण करू नका, चहाचीच वेळ झाली. पण मला बोलवलं होतं. आणि तुम्हाला माहिती असेल की जेव्हा मला वाटतं 19 साली जी रांग बसली होती, नरेंद्र मोदी आणि सगळे बसले होते, त्याच्यात मला बसवलं होतं. आणि मोदीजी मला वाटतं तेव्हा बोलले होते का 14 साली बोलले असतील, लक्षात नाही आता, की अब बालासाहब नहीं रहे, कुछ सलाह मशवरा करनी होती है तो मैं आप उद्धव जी से बात करता हूँ. मग मी काय असाच होतो? मग तुमचा तो आता काय मला कधी कधी माझी पंचायत काय होते की घराणेशाहीचा आरोप झाल्यावरती मला उत्स्फूर्तपणाने घराण्याचे पारंपरिक शब्द आठवतात, पण ते मी उच्चारायला गेलो की मग वाटतं अरे थांब जरा, आणि मग मला मनातल्या मनात समानार्थी शब्द आठवून मग ते बोलावे लागतात. नाहीतर मी काहीतरी बोलणार होतो, जाऊ द्या. पण तुमचे महनीय अध्यक्ष त्यावेळीचे अमित शहा, वेळ आली तर बोलेन, पण तुमचे महनीय तेव्हाचे अध्यक्ष अमित शहा हे माझ्याकडे आले होते. नंतर त्यांनी सांगितलं ऐसा कुछ हुआ ही नहीं, अरे कुछ करना ही नहीं था, कुछ होने नहीं तो फिर आले कशाला होते आणि काय म्हणून आला होता तुम्ही? 19 साली माझा पाठिंबा घ्यायला शिवसेनेचा, माझ्या शिवसेनेचा, होय माझ्या शिवसेनेचा, माझ्या वडिलांचा पक्ष आहे, पाठिंबा घ्यायला यायला तुम्हाला लाज वाटली नाही? आणि आता तुम्हाला 2014 साली लोकसभेला माझा पाठिंबा तुम्ही, म्हणजे मी माझा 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 म्हणजे माझ्या शिवसेनेचा बोलतो, मी नाहीये, मी म्हणजे तुम्ही सगळे आहात, पण माझा पाठिंबा तुम्हाला लागला. 2014ला घेतलात, लोकसभेला घेतलात आणि ऑक्टोबरला युती तोडलीत, शिवसेनेबरोबर युती, शिवसेना. मग तुम्ही ती शिवसेना होती, तुम्हाला माहीत नव्हतं यांची घटना नाहीये, अध्यक्ष काय? मग माझं पत्र घेताना आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा जे 5 वर्ष त्यांनी मुख्यमंत्रीपद उबवलं ते कोणाच्या पाठिंब्यावर? आता सुद्धा तुम्ही बघितलं जे सगळे काय ते मिंदे फिंदे सगळे होते, त्यांना पदं कोणी दिली? जर 1999 साली शिवसेना प्रमुखांचे अधिकार तिकडेच जर का ते थांबले असतील, मग त्यांच्यानंतर मी तुम्हाला पदं दिली होती की नव्हती? मी तुम्हाला एबी फॉर्म दिला होता की नव्हता? मी तुम्हाला मंत्रिपदं दिली होती की नव्हती? आणि मग म्हणूनच गरीब एखादा माणूस म्हणजे माझा, त्यांनी सांगितलं की घरगड्यासारखे वागवतात, असा घरगडी मी पाहिला नाही ज्याची पंचतारांकित शेती आणि 2-2 हेलिपॅड त्याच्या शेतात आहेत, असा घरगडी.
आहे ते समोर आल्यानंतर कळलं की 1999चा जो कॉन्स्टिट्यूशन आहे तो लास्ट रजिस्टर्ड कॉन्स्टिट्यूशन आहे एक इलेक्शन कमिशनकडे. तर एका पक्षाला कसं कळू शकतो की जे रजिस्टर्ड कॉन्स्टिट्यूशन आहे ते कुठला वर्षाचा आहे? आणि जर तो नसेल तर इलेक्शन कमिशननी काय आपल्याला 1999 ते आतापर्यंत नोटीस पाठवली होती की रजिस्ट्रेशन किंवा इलेक्शन घ्या?
आमचा हाच मुद्दा आहे की 1999ची घटना जर शेवटची त्यांनी मानली असेल तर 99 पासून आजपर्यंत एकतर निवडणूक आयोगाने आम्हाला कधीही नोटीस दिलेली नाही, कारण दर 5 वर्षांनी निवडणूक घ्यावी लागते. 5 वर्षांनी निवडणूक घेतली नाही तर तुमच्या पक्षाची मान्यता रद्द केली जाते, तुम्हाला शोकॉज नोटीस दिली जाते. आजपर्यंत कुठलाही असा पत्रव्यवहार त्यांनी आमच्याशी केला नाही. उलट पक्षी उद्धव साहेबांना पक्षाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी वारंवार आपल्या पत्रामध्ये त्याची नोंद केलेली आहे. कायद्याप्रमाणे जर कुठल्या गोष्टीची पूर्तता झाली नसेल तर कायदेशीर त्याला शोकॉज नोटीस द्यावी लागते, उत्तर मागवावं लागतं. गेल्या एवढ्या वर्षामध्ये 99 पासून ते आजपर्यंत आम्हाला एकही शोकॉज नोटीस नाही, आम्हाला कधी विचारणा करून गेली नाही. किंबहुना आम्हाला ए फॉर्म बी फॉर्म जे पक्षाला मान्यता म्हणून दिले जातात ते दिले गेले. त्याच्यावरती आमचे 19 खासदार निवडून आले, त्याच्यावरती आमचे पहिल्यांदा 63 आमदार निवडून आले, दुसऱ्या वेळेला आमचे 55 आमदार निवडून आले, त्यांना मान्यता दिली गेली. उद्धव साहेबांनी जो पाठिंबा दिला त्याला राष्ट्रपतींनी मान्यता दिली. एवढं सगळं झालं तरी देखील आम्हाला कधीही विचारलं गेलं नाही की तुमचा पक्ष रजिस्टर नाही किंवा तुमच्या पक्षाने कागदपत्रांची पूर्तता केलेली नाही.
उद्धव साहेब इथे, उद्धव साहेब, पूर्वा चिटणीस, the print. पहिलं गव्हर्नर, नंतर इलेक्शन कमिशन, मग स्पीकर, हे सगळे कॉन्स्टिट्युशनल पोस्टवर असून सुद्धा तुम्ही सांगता तुम्हाला त्यांच्याकडून न्याय नाही मिळाला. आता तुम्ही सुप्रीम कोर्टाकडून किती अपेक्षा ठेवतात आणि तुमचा भरोसा आहे का, का म्हणूनच तुम्ही जनताच्या न्यायालयात आलात?
नाही, माझा भरोसा आहे का ह्या प्रश्न विचारण्यामध्ये तुमचा भरोसा सुप्रीम कोर्टावर आहे का?
दीपा कदम, सकाळ पेपर. मागच्या 1.5 वर्षांमध्ये जे राजकीय घडामोडी होत आहे, शिवसेनेसारखा प्रादेशिक पक्ष ज्यामध्ये इतके मोठ्या प्रमाणात फूट पडली, तुम्ही व्यक्तिशः याच्यातून काय धडा घेतलात एक पक्षप्रमुख म्हणून आणि आदित्य ठाकरेंचे वडील म्हणून तुम्ही त्यांना काय सल्ला देणार आहात? तुम्ही कुठल्या प्रकारच्या चुका, काय चुका टाळायला पाहिजे?
त्याहीपेक्षा आधी शिवसेना प्रमुखांचा पुत्र म्हणून,
हा, तर तुम्ही याच्यातून काय धडा घेतलेला आहे?
आणि म्हणून मला असं वाटतं की 2013चा जो एक निवडणूक प्रक्रियेचा एक भाग आपल्याला दाखवला, आता मला अजिबात काही वाटत नाही, भीती वगैरे अजिबात नाही, कारण आता मी लढायला उतरलेलो आहे. मात्र 2013 साली ज्या वेळेला राष्ट्रीय कार्यकारिणीने पक्षप्रमुख पदाची जबाबदारी माझ्यावर सोपवली त्यावेळेला माझ्या मनामध्ये साहजिकच आहे दुःखही होतंच, कारण शिवसेना प्रमुख त्यांच्यानंतर ती पहिली राष्ट्रीय कार्यकारिणी होत होती आणि 45 वर्ष 46 वर्ष जी जबाबदारी शिवसेना प्रमुखांनी सांभाळली होती ती माझ्यावर सोपवली गेली होती. तेव्हा माझ्यावरती एक वेगळा तणाव नक्कीच होता, दुःख पण होतं आणि तो क्षण माझ्यासाठी फार महत्त्वाचा होता. आता शेवटी आपण म्हणतो ना, कृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली. गीतेचं सारांश मी एका वाक्यात सांगतो की जेव्हा धर्मयुद्ध असतं, युद्ध असतं, तेव्हा समोर असेल तो शत्रू, सोबत असेल तो मित्र.
सर, सर ज्योत्स्ना गंगणे लोकशाहीमधून.
शेवटचा प्रश्न.
सर, ज्योत्स्ना गंगणे लोकशाहीमधून. सर, माझा प्रश्न उद्धव साहेबांना.
त्याच्यासाठी लढतोय आम्ही आणि तुम्ही लढताय, तुम्ही लढताय आहात.
<laughs> सर, आम्ही पण सर. हो सर. सर, माझा प्रश्न उद्धव साहेब तुम्हाला आहे की ज्यावेळेस म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री असताना ज्यावेळेस जे तुमचे आमदार गुवाहाटीला गेले, राज्य सोडून गेले, त्यावेळेस तुम्ही लगेचच राजीनामा ऑफर केला आणि तुम्ही तो राजीनामा दिला सुद्धा. हे खूप मोठं मन तुम्ही दाखवलं त्यावेळेस. विशेष म्हणजे त्यावेळेस असं म्हटलं जातं की स्वतः शरद पवार साहेब आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेत्यांनी पण तुम्हाला असा सल्ला दिला होता की विधानसभेमध्ये जाऊन तुम्ही हा राजीनामा दिला पाहिजे वगैरे. तर तुम्हाला असं वाटतं का की राजीनामा देण्याची तुमची जी पद्धत होती ते भावनेच्या भरात न जाता जर तुम्ही तेव्हाही कायद्याच्या दृष्टीने विधानसभेमध्ये हे सगळ्या गोष्टी फेस केल्या असत्या तर असं घडलं असतं की नसतं, की परिस्थिती वेगळी असती?
बघा, एक गोष्ट अशी आहे, पहिला महत्त्वाचा मुद्दा असा की त्या सुमारास माझं ऑपरेशन झालं होतं. मी ते वर्णन काय आता परत करू इच्छित नाही आहे, पण या सगळ्या लोकांना मी काय कमी दिलं होतं? पण या लोकांनी एकदा जरी मला सांगितलं असतं की आम्हाला मराठमोळा वडापाव नको, आम्हाला शेव फाफडा किंवा ढोकळा द्या, तर दिला असता मी त्याला शेव आणि त्याच्याबरोबर कटिंग चाय पण द्या, तर दिला असतं मी त्यांना. पण त्याच्यासाठी सुरतला जायची गरज नव्हती, कारण ते इकडे सुरत दाखवू शकत नव्हते, इकडे ते उघड्या चेहऱ्याने मुख्य चेहऱ्याने फिरू शकत नव्हते, म्हणून ते पळाले. आणि मला असं वाटतं मी माझ्यातल्या एक काय त्याचा एक तो पटकन उच्चारणं कठीण आहे, काय सतसत विवेक बुद्धी, हा उच्चारला बरोबर, ती जागी आहे आणि त्या विवेक बुद्धीला जागून मी राजीनामा दिला. मला सत्तेचा मोह तेव्हाही नव्हता, आत्ताही नाही, मात्र मी परत सत्ता आणणार हे नक्की.
उद्धव साहेब,
शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न.
उद्धव साहेब, पंकज जळवी, पुढारी न्यूज. जसं तुमची सुनावणी
हा पुढारीपणाचाच वाद सुरू आहे,
उद्धवजी, सुनावणी आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा सुरू झालेली आहे. पुढच्या लठेच मागचा शहाणा, असे काही सांगणार आहात का? काय अपेक्षा आहे या सुनावणीकडून?
त्यांना सांगून झालेलं आहे. आणि मला असं वाटतं पवारसाहेब हे नक्कीच ठेच न लागता सुद्धा शहाणे झालेत.
गिरीश सावंत म्हणतात, अरे कोल्ड कॉफी बॉय, तुला तिकीट मिळायचे वांदे, तू काय ठाकरेंना चॅलेंज करतोय. लोकमित्र पाटील, कोर्टात पुरावा चालत नाही, जिसके हाथ में लाठी भैंस उसकी होती है. गणेश दवंगे पाटील म्हणतात, काय फाटली नार्वेकराची, लगेच पत्रकार परिषद घेऊन बसलाय, हॅशटॅग वाचून पत्रकार परिषद. प्रभू डोंगरवार म्हणतात, न्यायालयात निर्णयच होणार नाही, सगळं फिक्स आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.